जय मल्हार, जय अहिल्यादेवी. आज आम्ही मानवत तालुका कोथाळा गाव येथून दीपक भाऊ बोराडे यांचं एस टी आरक्षणासाठी अंमलबजावणी करण्यासाठी जे उपोषण चार दिवसापासून चालू आहे, त्या उपोषणाला आम्ही कोथाळा गावकरी पूर्ण ताकदीनं पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहेत.
प्रथमतः सगळ्यांना जय शिवराय, जय मल्हार.
आणि पुढच्या चोवीस तारखेला भव्य जालना जिल्ह्यामध्ये मोर्चा होणार आहे.
मी औदुंबर सावंत,
त्या मोर्चाला पण आम्ही लाखोच्या संख्येनं खेड्यागावातून जालना जिल्ह्याकडे येणार आहोत.
छत्रपती बीड. आमचे नेते आदरणीय प्रकाश साहेब यांच्या सकल मराठा समाज व सर्व समाज बांधवांचा आज दीपक भाऊ यांच्या आमरण उपोषणाला जाहीर प्रकारचा पाठिंबा आहे.
तरी सर्व खेड्यागावातील धनगर बांधवांनी येणाऱ्या चोवीस तारखेला बहुसंख्येने जालना येथे आपल्या उपोषण करते दीपक भाऊ बोराडे यांना ताकदीनं पाठबळ देण्यासाठी यावं.
आमचे नेते आदरणीय दादांनी, तथागत साहेबांनी आज या दीपक भाऊला या एसटीच्या आरक्षणाच्या संदर्भात उपोषण हे केलंय, ते त्यांनी आदरणीय
ही आपली लढाई गेल्या सत्तर वर्षापासून चालू असलेली, हे खऱ्या अर्थानं दीपक भाऊ बोराडे यांच्या नेतृत्वाने एक खंबीर नेता आपल्याला मिळालेला आहे. याचं सम सर्व समाज बांधवांनी संधीचं सोनं करण्याची वेळ आहे.
दादांनी आज पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे आमच्या सर्व सर्व समाजातर्फे आज दीपक भाऊ यांच्या उपोषणास यश मिळो ही प्रार्थना करतो.
त्याकरता सर्व समाजानं एक होणं ही काळाची गरज असल्यामुळं समाजानं आता उशीर न करता येणाऱ्या चोवीस तारखेला आपली ताकद काय आहे ती जालना जिल्ह्यामध्ये रस्त्यावर उतरून दाखवण्याची गरज आहे.
यांचा जाहीर पाठिंबा सर्वांचे खूप खूप आभार.
म्हणून मी पुन्हा एकदा जनतेला कळकळीची विनंती करतो की पूर्ण महाराष्ट्रातून धनगर समाजानं येणाऱ्या चोवीस तारखेला जालना येथे जालना येथे बहुसंख्येने उपस्थित राहावं हीच मी कळकळीची विनंती करतो. पुन्हा एकदा जनतेची विनंती करतो की येणाऱ्या चोवीस तारखेला आपण सर्व समाज बांधवांनी जालना येथे उपस्थित राहावं. जय अहिल्या, जय मल्हार, येळकोट येळकोट, जय मल्हार.
ते व्हिडिओ पाठवून तिकडे बी.
आणि गाव वालूर तालुका.